कर्जत तालुक्या आणि खालापूर महाराष्ट्रामध्ये अ, रणधुमाळी चालू आहे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी चालू असताना आपण कर्जत खालापूर तालुक्यामधील ग्रामीण भागात कर्जत या ठिकाणी आपण आलेला आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की ग्रामीण भागातील या विधानसभेला कुठल्या बाजूनी कौल दिला जाईल हे आपण जाणून घेण्यासाठी या नागरिकाकडे आपण प्रत्येक जाऊन त्यांच्याशी आपण चर्चा साध- साधणार आहोत. तर आपण ठिकाणी बघूया, इथे नागरिकांशी चर्चा करणार आहोत. अ, काय बोला, हवा कुणाची आहे सध्या आता?
हवा हवा सगळ्यांनीच हवा आता.
अ, आपण आता या ठिकाणी बघतोय विधानसभेच्या निवडणुका म्हणजे आमदारकी निवडणुका लागलेल्या आहेत, तर आपली या या पसंतीचा उमेदवार कोण असणार आहे?
पैसे सगळे पसंत उमेदवार आहेत, सगळे आपल्या घरचे आहेत.
सगळे घरचेच उमेदवार आहेत. तरी अ, तुम्हाला काय वाटतंय, कोण उमेदवार निवडून येईल या आपल्या कशा भागामध्ये?
सांगू शकत सांगू शकत नाही.
चला, धन्यवाद. या ठिकाणी यांचा आपण कर्जत खालापूरमध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे बिगुल वाजलेलं आहे. अनेक विधानसभेचे अ, या ठिकाणी निवडणुका, आमदारकी निवडणूक या ठिकाणी होणार आहेत. तर आपण आता ग्रामीण भागात कशा या ठिकाणी आहोत, तर ग्रामीण भागातील काही एक जनमत आपण ठिकाणी ऐकून घेणार आहोत. तर मला एक सांगा की आता अ, या ठिकाणी तीन उमेदवार उभे आहेत, तर तिन्ही उमेदवार एक चांगले आहेत आणि यामध्ये या भागामध्ये कसल्या भागामध्ये तर कुणाचा हवा चालू आहे सध्या?
आता हवा जर म्हटलं तर तिन्ही तिन्ही जे तिन्ही उमेदवार आहेत त्यांची फुल हवा आहे. पण याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं का आमदार महेंद्र थोरवे निवडून येतील, कारण त्यांचा विकास बघून, कारण भरपूर त्यांनी विकास केला आहे. त्याच्या आधारावर आपण त्यांना आम्ही त्या त्यांना सपोर्ट करत आहोत. जास्त करून आमदारच आपले निवडून येतील असं पुन्हा जनतेला वाटतं आणि त्यांचीच हवा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आमदारांची हवा अशी या ठिकाणी म्हणजे लोकांकडनं जाणून जाणून घेत आहोत आपण. हवा जास्त आहे आपल्या कशा भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये?
हवा तशी बोललं तरी दोघा तिघांची पण हवा आहे.
अ, काय वाटतंय या ग्रामीण भागामध्ये तुम्हाला अ, कुठला उमेदवार अ, जे- जोर धरेल?
तसं काय सांगू शकत नाही सध्या तरी, कारण अजून अं, चार पाच दिवस तर बाकी आहेत इलेक्शनला. त्यामुळे कोण बाजी मारल ते काय आत्ताच बोलू शकत नाही.
तरी पण हे प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला कळलं असेल की जोर कुणाचा आहे जास्त करून?
तसंच तिघांचा पण आहे.
तिघांचा पण जोर आहे.
आहे.
ठीक आहे, ओके. विधानसभा निवडणूक चालू आहे, तर अ, या ठिकाणी कळशी या भागामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागात कुणाचा जोर चालू आहे सध्या, कोण उमेदवार निवडून येईल? हा, तर सुधाकर भाऊ आहे, नितीन सावंत आहे, महेंद्र थोरवे, तर तीन उमेदवार आपल्या या कशी खालापूर आणि कर्जत तालुक्यामध्ये उभे आहेत दोन तीन उमेदवार, तर कुठला उमेदवार निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं?
भावनगर. हा, ठीक आहे. महिलांचं या ठिकाणी मत ऐकून घेणार आहोत की आता विधानसभा चालू आहे, आमदार या ठिकाणी विधानसभेमध्ये तीन उमेदवार आहेत, तर या खालच्या भागामध्ये कर्जतमध्ये कुणाची हवा चालू आहे आता सध्या, काय बोला? मला एक सांगा, आता कर्जत तालुक्यामधील विधानसभेची निवडणूक चालू आहे, तर महिलांसाठी हा ताई मला एक सांगा, महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही चालू केली, ती तुम्हाला मिळाली का? काय बोला, तुम्ही अप्लाय केलं होतं, नाही मिळाली का? मग तुम्ही मत आपला या ठिकाणी विधानसभेचे जे आता कौल लागलेला आहे, यामध्ये तीन उमेदवार आहेत, यामध्ये आमदार आहेत महेंद्र थोरवे, सुधाकर घारे आणि नितीन सावंत, तर याचे आपलं मत कुणाला असणार आहे?
कोणाला द्यायचं मत? अजून ठरवलं नाही मत कोणाला.
अच्छा, अजून मत ठरवलं तुम्ही कोणाला द्यायचं. ठीक आहे, ओके. तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही काय सांगू शकत आता,
विधानसभेच्या निवडणूक आता लागलेल्या आहेत आणि यामध्ये कोण उमेदवाराची हवा या ठिकाणी आपल्याला जोरात दिसते?
काहीच तर सांगू शकत नाही आपण, कारण का आता कांदे घ्यायला गेलं तर साठ सत्तर रुपये किलो कांदे.
बरोबर
आता खाय खायचे शेतकऱ्याचे खायचे वांदे झालेले, काहीच करू शकत नाही आपण. आता बघूया आता पुढे काय होतं ना, कोणतं सरकार येतं ना कोणतं नाही, आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी काय करतंय, एवढं दुसरं काय बोलायचंच नाही. महागाई पुढे खूप जास्त करून ठेवलेली आहे.
बरोबर
आता कांदे आत्ताच कांदे घेतले तर कांदे सत्तर रुपये साठ रुपये किलो आहे. शेतकऱ्यांनी काय खायचे?
पास घ्या आता.
हा, ते काहीच बोलू शकत नाही.
मी बोलतो ना इकडे.
बरोबर आहे, महागाई महागाई वाढलेली आहे ना,
याच्या पुढे याच्या पुढे आता सरकारने दुसरं काय नाही, शेतकऱ्यासाठी काय तरी जरा फायदा, शेतकऱ्याचा फायदा होईल किंवा शेतकऱ्याला कमी पैशांनी काय भाव भेटेल ते बघावं, दुसरं काही नाही.
ए, मी तर पास घेईल.
मग यासाठी तुम्हाला मतदान चांगलं कुठल्या तरी एक विकास काम काम करतील असा उमेदवार तुम्हाला निवडून द्यावं लागेल.
आज काय ना, आज आमदार साहेब पण चांगले, चांगले रस्ते बिस्ते पण केलेले चांगले, ते काही दुसरं काय सांगू शकत नाही, चांगलं आहे ते.
फक्त जे महागाई वाढलेली आहे त्याबद्दल थोडक्यात तुम्ही हे सांगितलं.
हो हो हो.
हो हो. तुमचं काय मत आहे?
<laughs> मी पास घेईल. एवढी महागाई वाढली, पास घेईल डायरेक्ट, एवढी महागाई वाढवून ठेवली.
वाज घेशील, मग काय विचार काय आहे तुमचा? म्हणजे मतदान करायचं का नाही यावेळी?
विचार काय, मतदान तर करीलच,
पण कुणाला मतदान करणार?
पण ते शेवटी बघू, स्वप्न पडलं तर ज्याला करायचं त्याला मी करील. पण एवढी महागाई वाढली का पास घ्यायची वर हवा तेवढी काय माहित नाही,
सध्या हवा हवा कुणाची चालू आहे इथे? कशावर कोण उमेदवार जोरमध्ये आहे?
काय तेवढं काही कल्पना नाहीये,
हा
तेवढी कल्पना नाहीये.
नाही नाही, ठीक आहे.
प्रयत्न या अ, ग्रामीण भागामध्ये आता जोर कुणाचा चालू आहे? कोणाचा जोर चालू आहे? काय वाटतं तुम्हाला? आता प्रचार सभा तुम्ही बघितली असेल, प्रचार रॅली बघितली असेल, लोक तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. आता या ठिकाणी तीन उमेदवार आहेत आपल्याकडे, तिन्ही उमेदवार बलाढ्य आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय, अ, आपला पुन्हा अ, आमदार कोण पाहिजे? जुना आमदार पाहिजे, नवीन आमदार व्हायला पाहिजे की काय? जुना आमदारच पाहिजे. त्यांनी विकास कामं चांगल्या चांगले चांगल्या पद्धतीने केलेली आहेत आणि अ, उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. तर अ, तुमचं मत काय असणार आहे, कोण उमेदवार आता सध्या जोर धरून आहे?
आता काय सर्व आपल्या सारखेच आहेत, कोणी आला तरी आपलाच आहे. आता जोर काय जिकडं पार्टी सरस तिकडं जरा पब्लिक आहे, दुसरं काय होणार?
अ, तरी पण तुम्हाला काय वाटतंय, आपल्या क- या ग्रामीण भागामध्ये कोणाचा जोर जास्त आहे, कोण उमेदवार? अ,
जोर तर सर्वत्र सारखाच आहे, कोणाचा कमी नाही आहे. आता पब्लिकच्या हातात आहे, तुम्ही काय करायचं ते पब्लिक ठरवून द्यावा. आपण फक्त सांगू बाबा चला आपली गेट.
रणधुमाळी खूप जोरात चालू आहे आता. तर अ, तुमचं मत काय, या या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये कुणाचा जोर जास्त आहे आता?
सेम आहे, सेम. तिन्ही उमेदवारांचा सेम आहे.
तरी पण काय अंदाज काय असेल तुमचा? काय
अंदाज सांगता येत नाही, कोण येईल निवडून काही पत्ता नाही.
सांगू शकत नाही. तिन्ही उमेदवार पॉवरफुल आहेत.
पॉवरफुल आहे,
अ, तरी काय वाटतं तुम्हाला?
सांगता येणार नाही.
नाही सांगता येत. धन्यवाद.
जोर तर सध्या सांगू शकत नाही, पण तिघांचा पण जोर आहे. त्याच्यामध्ये कोण येईल कोण येऊ हे सांगू शकत नाही. पण आपल्याला सध्या महेंद्र थोरवे यांची थोडीशी वरचढ बाजू वाटते.
महेंद्र थोरवे या ठिकाणी अ, या ग्रामीण भागातून येते.
ग्रामीण भागातून.
अ, कशावरनं काय अ, त्यांनी हे केलं?
काम त्यांनी भरपूर केलं कर्जतमध्ये, पण पांडुरंगाची मूर्ती आणली, सर्व का जिजामाता उद्यान बनवला, असं भरपूर कामं केली त्यांनी, पण त्यांचा जोर आपल्याला शक्यतो वाटतो.
बरोबर, म्हणजे विकास कामामध्ये जोरावर नाही, नक्कीच महेंद्र थोरवे या ठिकाणी या ग्रामीण भागातून अ, निवडून येते. अ, दादा, तुला काय वाटतं? आपल्या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये तीन उमेदवार उभे आहेत, तर अ, या ठिकाणी कोणाचा जोर सध्या चालू आहे?
जोर जास्ती महेंद्र थोरवेचाच आहे धनुष्यबाण आणि तेच येणार.
ते निवडून येणार. अ, कशावरनं तुम्ही सांगता?
त्यांना युतीमध्ये आणि त्यांनी कामं जी केलेली आहेत ती सामाजिक केलेली आहे आणि चांगलं केलेले आहे. आज कर्जत पंधरा वर्ष आमदार सुरेश लाडला दिलं तर पण काही कामाचं नाही. आज महेंद्र थोरवे हे तर सगळे स्पॉट झाले. आमराईचा पूल पण झालेला आहे. काही कामाची खोटी नाही ठेवली त्यांनी.
बरेच विकास कामाला त्यांनी चांगले चांगली चालना दिलेली आहे.
त्यांनी चिकार काम केलेलं आहे, तन मन केलेले आहे. काय बाबा त्यांनी काय वाईट केलेलं नाही.
चालेल हा, बरोबर आहे. विका महेंद्र थोरवेने या अडीच वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये कामं केली ती लोकांना सगळी भावलेली आहेत. तर नक्कीच पुढे पुढील विधानसभेमध्ये, आता येणार विधानसभे.
तारखेला मतदान होईल, त्यामध्ये महेंद्र थोरवे
आणि वरती पण केंद्रामध्ये पण भाजपच आहे ना, तर इकडे पण भाजप आला तरच फायदा आहे, नाही तर मग पाठीमागे राहायला लागेल. कर्जत अजून वीस वर्ष मागे राहील.
का हो का वाटतं भाजप का यावा?
भाजप काय यावं का, भाजपची वरती बॉ बॉडी जी आहे, मोदी आहे ना, नरेंद्र मोदी वरती आहे, मग इकडे एकनाथ शिंदे आहे, तर एकनाथ शिंदेचं पण नेतृत्व चांगलं आहे ना. आणि त्यांनी जे केलं ते चांगलं केलं ना.
बरोबर
गद्दार गद्दार नाही झाले, गद्दार उद्धव ठाकरे झालाय, त्याला मुख्यमंत्री पद पाहिजे होता म्हणून तो गद्दार झालेला.
बरोबर आहे. अ, या ठिकाणी अ, लोकांचं वाटतं वाटतंय की पुन्हा भाजप आपल्या कर्जत भागा आपल्या कर्जत भागामध्ये यावं आणि काहीतरी अजून चांगला विकास करावा, यासाठी अ, आमदारांची पुन्हा निवडून यावं अशी अपेक्षा सर्व ग्रामीण भागातील लोकांची आहे. धन्यवाद.
आमचं तेच आहे, आमचं का माहिती आहे का, भाजपच यायला पाहिजे.
हां.
भाजप नाही आलं तर काही कामाचं नाही आहे. भाजपच पाहिजे.
अ, या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि अनेक लाडकी बहीण योजनेचा स- सुद्धा अनेक महिला या ठिकाणी लाभ घेण्यात आलेला आहे. आता आपण या महिलांना विचारूया का आपण लाडकी बहिणीचा लाभ घेतलेला आहे का? घेतला का? अ, काय वाटतं तुम्हाला? अ, आता पुण्याचा जोर चालू आहे सध्या. आता या या ठिकाणी महेंद्र थोरवे आहेत, सुधाकर घारे आहेत आणि नितीन सावंत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार येईल आपल्या विधानसभेला निवडून येईल? मतदान करायला जाणार ना? मतदान करायला जा, मतदान चुकवू नका. पण तरी काय वाटतं तुम्हाला, जोर कुणाचा असेल इकडे? काय सांगायचं? अ, या ठिकाणी आपण या या का दादांकडे जाणून घेऊया की आता विधानसभेला निवडणूक चालू आहे. अ, तर काय म्हणाल, आता जोर कुणा चालू आहे इकडे?
एकंदरीत येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने जर विचार केला, बेरोजगारीचा प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न आहे, महागाई वाढलेली आहे. कर्जत खालापूरचा जर प्रश्न राहिला कुठंतरी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये नितीन सावंत जे युवा तडफदार तरुण नेतृत्व आहे, त्यांना जवळपास ते इच्छुक आहे असं मला वाटतं. एक युवक म्हणून, युवक जेव्हा रस्त्यावरच्या लढाईवरती बेरोजगारी, महागाई ह्या प्रश्नावर ज्यावेळेस नेतृत्व करते, मला वाटतं सावंत यावेळेस यात मात्र शंका नाही.
अ, यामध्ये आमदारांनी सुद्धा बहुतेक विकास कामं केलेली आहेत, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
तर आमदारांनी भरपूर विकास कामे केले आहेत हे म्हणायचं झालं तर ज्यावेळेस गुवाहाटीला गेले त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, टेबलवरती बांधून नर्सिंग केलं गेलं. त्या संदर्भामध्ये जर बघायला गेलं तर कर्जत खालापूर अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले आणि काय झाडी काय डोंगर ते म्हणत ते गुवाहाटीला गेले होते. त्यांचा प्रश्न एवढाच आहे, यावेळेस मात्र शंका नाही, महेंद्र थोरे का या याच्यामध्ये काही
यावेळेस ते जास्त जोर नाही दिसत असं वाटतं.
नाही. एकूणच विचार केला, महाराष्ट्राने पाहिलंय की यावेळेस नितीन दादा सावंत हे विनर होणार
नितीन सावंत या ठिकाणी
शंभर टक्के, तीन मात्र शंका नाही. त्यांच्या पाठीमागं महाविकास आघाडीची शक्ती आहे. माननीय शरदचंद्र पवार, उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे, नाना पटोले, सोनिया गांधी, राहुल गांधी, ही सग सगळी शक्ती आहे. आता वाटतंय की बाबा सुधाकर घारे हे अपक्ष थांबले आणि एका बाजूला ही लोक आहेत शिंदे गट. असं काही नाही आहे. यावेळेस गद्दारांना एकनिष्ठ असणाऱ्या यांच्यामध्ये लढाई आहे आणि येणारी निवडणूक ही गद्दारांविरुद्ध एकनिष्ठेची लढाई असणार आहे. याच्यामध्ये गद्दारांना धडा जर शिकवायचा असेल तर निष्ठेने जो मतदार इथं सामील आहे त्या मतदार सुजाण मतदार धनशक्तीवरून एकनिष्ठ असणाऱ्या लोकांची लढाई आहे.
बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी कुठेतरी बदल घडायला पाहिजे.
बदल तर घडायलाच पाहिजे, यात मात्र शंका नाही. आज महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, युवकांना काम धंदे नाही आहेत. आज युवक रस्त्यावरती लढाई लढत आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे, यात मात्र शंका नाही.
ओके, धन्यवाद. एक उमेदवार या ठिकाणी आपल्या उमेदवारीसाठी लढ लढवत घेत आहेत वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये, तर आपल्या ग्रामीण भागामधून कुणाला जोर सध्या आहे?
आपल्या ग्रामीण भागामधून महेंद्र शेठ थोरे हे चांगल्या फरकाच्या मताने निवडून येतील.
असं का वाटतं? म्हणजे त्यांनी विकास कामं केलेली आहेत ते
त्यांनी त्यांनी आणलेली विस विकास गंगा ही अभूतपूर्ण अशी आहे आणि केलेला विकास हा प्रत्येक जनतेला माहिती आहे. आणि महेंद्र शेठ हे येत्या वीस तारखेला भरघोस मताने निवडून येतील असं मला वाटतं.
जोरात आहे.
आमच्या इथं उमेदवार म्हटले तर तिघांचा जोर सेमच धरला जाईल, कारण आमच्या गावात राजकारण आहे ना, ते भल्या भल्यांना आमच्या गावातलं राजकारण कोणाला सुटलं नाही. कधी काय काय पलट करतील आमच्या गावातले त्याचा भरोसा सांगता येत नाही.
तिन्ही उमेदवार हे आहेत का कशा कशा भागामध्ये?
हां, तिन्ही हां कसे बघा, तिन्ही विभागांचा जोर आहे बघायला गेलं तर सांगता येणार नाही कोणाची, म्हणजे रम्याची बाजू कोणाची मजबूत आहे ती सांगता येणार नाही.
अच्छा, वीस तारखेनंतर जे तेवीस तारखे वीस तारखेला मतदान होईल आणि तेवीस तारखेनंतर जे निवडणुकीचा निकाल लागणार आहे तेव्हाच कळेल म्हणजे काय.
हां, कळेल कळेल.
आता काय अंदाज सांगता येत नाही.
आत्ता अंदाज बांधता येणार नाही, कारण तिन्ही पक्षांचा जोर जोरात दिसतोय.
Okay,
Thank you.
जोर असं या ग्रामीण भागामध्ये आता सध्या जोर कोणाचा असेल
जोरदार सध्या तिघांचा पण आहे. बघूया पुढे काय होतं.
तरी काय वाटतं? म्हणजे आता सध्या मिरवणूक तुम्ही बघितली असेल, या ठिकाणी रॅली बघितली असतील, प्रचार बघितला असेल, तर अंदाज काय येतो तुम्हाला?
बघूया, पण महाविकास आघाडी
व्हायला पाहिजे. युवकांसाठी नोकरी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, ते आपल्या इकडे झाल्या नाही पाहिजे, तेवढं व्हायला पाहिजे.
आजची खूप काळाची गरज आहे. तरुण आपले खूप आहेत आणि त्या तरुणांना नोकऱ्या नाही, त्यासाठी एक चांगला कोणतरी धडकदार उमेदवार यावा आणि आपल्या तरुणांना कुठेतरी नोकरी संधी मिळावी, यासाठी अं, तुम्हाला काय वाटतं?
ते आता कोणी तिघांपैकी एक तर निवडून येणारच, ते तरुणांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
याआधी पण अं, महेंद्र थोरवे आमदार आहेत आणि आता ते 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 सुद्धा उभे आहेत, तर महेंद्र थोरवेकडनं काय अपेक्षा आहे का?
अपेक्षा तर आहेतच, कारण का नोकरीची सध्या म्हणजे कमी आहे आपल्या इकडे. खालापूरला इंडस्ट्री आहे, अजून कुठे नोकरी नाही आहे खालापूरला एवढं.
म्हणजे नवीन उ- येणारा उमेदवार हा काहीतरी अं, तरुणासाठी काहीतरी घेऊन येईल अशी अपेक्षा तुम्हाला.
कोणी पण येऊ दे का कोणी पण.
ओके, धन्यवाद. सध्या कुठल्या पक्षाचा जोर चालू आहे आपल्या इकडं?
विधानसभेला निवडणूक लागलेली आहे, तर आमचा तर विचार आहे आणि लोकांचा विचार तर आहे, लोकांची भावना आहे. आता सुधाकर घारेची शिरसाट,
गाडी.
सुधाकर घारेची शिरसाट.
या ठिकाणी अनेक अ, विकास अ, कामं सुद्धा झालेली आहेत ग्रामीण भागामध्ये, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता त्याबद्दल म्हणजे त्यांनी काही लोकांना गोरगरीबाला जर त्याच्यापर्यंत पोहोचला तर त्याला स्वतः हजाराचा पाकिट काढूनच देतो, कुणाला हजार कोणास लागतो. आणि लोकांची कामामध्ये लाईटची कामं त्यांना केलेली आहे, कुणाची पेटी जळली तर तिथे तिकीट आहे, कुणाला पाणी नव्हता, पाणी टँकरनी त्यांनी पुरवलेलं आहे. तसं लोकांना पाणी पाहिजे, लोकांची सगळ्यांची भावना त्याच्यावर आहे.
म्हणजे यावेळेस तुम्हाला नवीन उ- आ- आमदार पाहिजे असं वाटतं?
हा, नवीन आमदार, कारण पहिला आमदार दिला निवडून तर तो काय योग्य नाही, तो शिकेदार केलेला आहे, त्याच्यामुळं पब्लिक सगळी गेली. हा, शिकेदार केला म्हणून आमची भावना होती पहिले, पण तो जसा शिकेदार केला तर आमचा विश्वास उडाला. असा पळणारा आम्हाला पुढारी नको.
बरोबर, म्हणजे त्यांनी गद्दारी केली असं तुम्हाला म्हणायचं.
हा, गद्दारी केली अशी.
म्हणजे तुम्हाला आता या येणाऱ्या निव- निवडणुकीमध्ये विधानसभेला तेवीस तारखेला जो निकाल लागेल त्यामुळे तुम्हाला नवीन चेहरा बघायला वाटेल.
हा, नवीन चेहरा बघायला लागेल आणि माणूस सबळ आहे, चांगला आहे, मंजूर बोलणं आहे, असा त्याचा बोलणं पण चांगला आहे, असा आम्हाला फार आवडला आहे.
म्हणजे म्हणजे तुम्हाला हा
आम्ही त्याच्या पाठीशी आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आम्ही शेतकरी कामगार करतो तरी आम्हाला वरून आदेश आलेले त्या सुधाकर घारे यांना मोबाईल गाड्यांना
ठीक आहे.
हा, मक्याचा वाटा पन्नास रुपये, मक्याचा वाटा पन्नास रुपये, मक्याचा वाटा पन्नास रुपये.
तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अं, आता येणाऱ्या निवडणुकीचा तेवीस तारखेला जो निकाल लागेल त्या निकालामध्ये कुणाचा अं, कोण निवडणूक अं, नि- निवडून येईल?
घे इकडे, घे इकडे, मक्याचा वाटा पन्नास रुपये.
पन्नास रुपये भत्ता पन्नास रुपये.
सुधाकर घारे. ओके, धन्यवाद. चालू आहे आणि आता येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे आणि तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे, तर यामध्ये मला एक सांगा की आता ग्रामीण भागामधून काय सध्या चालू आहे?
त्या आम्ही जर चर्चा केली आणि जर बाहेरून जर विचार केला की आमदार जर कशाला येतं कसं, तर आज सांगता तर असं येतं की चर्चा काय कोणाची काही सांगता येत नाही आणि कन्फर्म कोणाच्या मनात कसं शिरलंय ते कोणी काही सांगू शकत नाही कोणाच्या मनात काय चालू आहे. कारण की मतं हे पर्सनली दिली जातात माणसाला, सांगता येत नाही बाबा कोणाला आपल्या कुठे जास्त वोटिंग पडणार वगैरे काय नाही सांगता.
तरी पण आता जो निवडणुकी प्रचार या ठिकाणी सुरुवात झाली, प्रचाराला सुरुवात झाली, असा अंदाज तर येत असेल ना आता कुणाला जोर सध्या चालू आहे? आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, महेंद्र थोरवे आहे, सुधाकर घारे आणि नितीन सावंत आहे. तर या तिन्ही उमेदवारामध्ये सध्या जोर कुणाला सध्या?
जोर म्हणायला गेला तर सध्या महेंद्र शेठ थोरवे त्यांचा जोर दिसतोय, त्यांच्या रॅलीमध्ये पब्लिक दिसतोय, त्यांची कामं झालेली दिसत आहेत. एनिवे खूप आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला चालू आहे आणि काय वाटतं तुम्हाला सध्या तिन्ही उमेदवार चांगले आहेत, तर त्याचा जोर कुणाला चालू आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये? थोरव्यांचा. तर काय वाटतं काय वाटतं तुम्हाला निवडून येतील?
काय सांगू, काही रोज पहिल्यांदाच सारखा आहे, तर काय आहे ना काय
म्हणजे तेवीस तारखेला जो काय असेल निकाल करेल.
तेवीस तारखेला काय असेल त्या बघू.
ओके. आपल्या ग्रामीण भागामध्ये
हो, तिघांचा पण आहे,
काय वाटतं तरी अंदाज?
कोणी पण येऊ शकतो.
तेवीस तारखेला कळेल काय निकाल?
हा, तेवीस तारखेला समजेल, कोणी पण येऊ शकतो.
पण सध्या जरा रॅली किंवा ज्या पक्षाबद्दल पक्षामार्फत जे लोक होते त्याबद्दल अंदाज आला असेल ना तुम्हाला किती?
तेच ना, तिन्ही पण उमेदवार एकदम पॉवरफुल आहेत, त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही आपण. किती कोणी पण येऊ शकतो,
म्हणजे काय नवीन चेहरा वगैरे काय पाहिजे का या नवीन विधानसभेत?
कोणी पण येऊ, फक्त कामं झाली पाहिजे,
म्हणजे कामं व्हायला पाहिजे.
कामं व्हायला पाहिजे.